Hi friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराची दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी आले आहे घरी कामावरून आत्ताच आणि आल्या आल्या जेवायला बसले. तिचं काहीतरी काम चालू आहे, कपड्यांच्या घड्या करायचं काम चालू आहे. आल्या आल्या पहिल्यांदा जेवायला बसले, खरंच खूप भूक लागली होती. आणि आज आहे स्वराच्या पप्पांचा बर्थडे, तर त्यांच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत केक. तुम्हाला केक दाखवते. आणि अजून पण लवकर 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 घर आवरायची घाई चालू आहे, कारण की स्वराचे टीचर घरी येत आहेत. स्वराने कुठली एक्झाम दिली होती त्याच्यासाठी, म्हणून लवकर लवकर घर आवरायचं काम चालू आहे. त्याच्यानंतर जेवण बनवायचं आहे आपल्याला. चला मी तुम्हाला केक दाखवते. हा बघा स्वराच्या पप्पांच्या बड्डेचा केक. पप्पा लिहिलेला आहे तिथं आणि हॅपी बर्थडे इथं. मी त्यांना म्हटलं अहो हॅपी बर्थडे नाही लिहिलं, तेव्हा तर अहो मॅम हॅपी बर्थडेचा टॅग येतोय आता. सगळं शॉर्टकट शॉर्टकट आहे. चला केक कसा वाटला? चॉकलेट केक आहे, कारण की हिला आणि तो केक स्वराच खाणार, त्याच्यामुळे तो चॉकलेट केक घेऊन आलेले. मला रसमलाई केक आवडतो, मी रसमलाई केक आणते, पण हिला आवडत नाही. आणि हिच्या पप्पांचा तर खायचा प्रश्न येतच नाही, त्यांना आवडतच नाही खायला गोड, त्याच्यामुळं प्रश्नच येत नाही. आमच्या घरात खाणार केक चॉकलेट ते सगळे ही खाती. खाशील ना सगळा केक?
Obviously not.
Obviously not, तीच खाणार आहे. चला या फ्रीजमध्ये ठेवूया याला केकला. आणि मग
माझा बर्थडे कधी येणार?
हां, ह्या मॅडमचा बड्डे असतोय ऑक्टोबरमध्ये आणि यांना आत्ताच लगेच बड्डे पाहिजे. बड्डे जाऊन 1 महिना 2 महिने पण नाही झाले तर लगेच त्यांचा बड्डे पाहिजे त्यांना. बघून घ्या हिला हसती कशी बघा.
गिफ्ट भेटतं मला.
हा तिला गिफ्ट भेटतं, गिफ्टचीच हे.
ते पण एक दोनच.
आणि मम्मीचे पैसे किती खर्च होतात ते नाही सांगत, ते नको सांगू तू, बघ आम्हाला. आणि ना घरात खूप पसारा आहे. मी खूप लवकर आले, म्हणजे 10-15 मिनटं लवकर आले स्वराच्या टायमिंगच्या आधी. त्याच्यामुळे मी बघते तर घरामध्ये झाडून बिडून सगळं तसंच आहे. आल्याला असा राग आला होता, पण भूक लागली होती, म्हटलं आधी खाऊन घेऊया, पोटात भर टाकून घेऊया, नंतर तिला बघू. ती आली आणि ती पण जेवायला बसली माझ्यासोबत. आता चला आम्ही घर पटापट आवरतो आणि मग परत तुमच्याशी बोलतो. करते काय?
काय नाही.
आणि मगच बसलं मला सारखी ऐक ना ऐक ना म्हणते काय?
काय नाही, काय नाही.
काय नाही नाही काहीतरी असेल, काय पाहिजे, काहीतरी पाहिजे असेल.
काय नाही. इम्पॉर्टंट नाही आहे ना तुम्ही इम्पॉर्टंट.
इम्पॉर्टंट नाही आहे पण काहीतरी पाहिजे असेल हिला ना, काहीतरी पाहिजे असलं ना की हिचं ऐक ना मम्मी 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 असं चालू होतं. बोल लवकर लवकर बोल.
काय नाही, काय नाही.
पक्का बघा परत भेटणार नाही.
तेच पण ते थोडी देणार आहे.
मॅगी सोडून बोल.
नको, काय नाही.
हां मग हिला ना मॅगी खायची असेल. आता तुम्ही 3 दिवस जर ब्लॉग बघत असाल ना, 3 दिवसात तिने 3 वेळा मॅगी खाल्लेली. परत बाहेर जाऊन हॉटेलमध्ये नूडल्सच खाल्लेले आहेत.
साखर टाक, 2-4 किलो साखर एकदम टाक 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 याच्यामध्ये 2-4 किलो साखर टाक एकदम. बोल लवकर, काय पाहिजे?
काय नाही.
काय बनवणार आहे तू सर आता?
चहा.
अजून?
चहा.
चहा आणि चहा आणि चहा.
आणि रामेन.
हा, कळलं का हिचं खरं खरं निघालं हिच्या तोंडातून, बघितलं का? हा, नुसतं खायचं असतं हिला, हिला खायचं बदडून टाकायला पाहिजे नुसतं. तू म्हणली होती ना मी मसाले भात बनवणार आहे.
मसाले भात नाही मी बोललेलं.
नाही आ
एम काहीतरी बोललेलं.
नाही नाही, तू मसाले भात बनवून दाखव, मग तुला रामेन का रामेन रामवेली राम काय
रामेन.
रुमेन राबेन काय ते बनवायचे ते पण.
रामेन.
रामेन रमन. अगं रमन तर आपल्याकडे माणसाचं नाव आहे.
रामेन.
ओके रामेन, ठीक आहे. पहिलं तू तू मसाले भात बनवून दाखव.
मसाले भात बनवल्यावर खायला देशील?
विचार करीन.
नाही, मग नाही.
नाही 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 नाही, खायला देईन, खायला देईन, खायला देईन, खायला देईन. कसा बनवते मला बघायचं आहे.
एक साईडला मसाले भात, एक साईडला हे.
पहिलं कुकर घासून घे तू, कुकर बघ. हां, एक साईडला मसाले भात, एक साईडला हे. कुकर घासून घे, त्यातली डाळ काढून ठेव.
खराब झाले.
कशी खराब होईल लगेच.
Tomorrow, but tonight.
आणि इथं मॅडमची ड्रॉइंग चालली आहे. हॅपी बर्थडे पापा. पप्पासाठी गिफ्ट चालू आहे, ग्रीटिंग. आणि ती वाट बघतीये आणि स्वरा वाट बघती, स्वरा वाट बघती, परत एकदा रिपीट, स्वरा वाट बघती तिचे पप्पा कधी घरी यायचे आणि कधी तो केक कापेल ती आणि खाईन. भांडी आदळू नको, आदळायची नुसती भांडी अशी.
वादा किया है, झूठा वादा किया है,
काय म्हणली स्वरा?
झूठा वादा, झूठा वादा, मॅगी का झूठा वादा.
कशाबद्दल? <laughs> मी वादा केलाच नाही तुला, कुठं बोल.
केलता तू.
तू भात बनव, आपण भात खाऊ मस्त.
भात नाही पाहिजे मला.
तुला नाही पाहिजे, आम्हाला तर खाऊ दे.
मग तुम्ही खावा ना, मला तर.
सर काल खाल्ली होती ना, खरं सांग.
अगं नवीन नवीन ट्राय करायला लागतात ग.
नवीन नवीन ट्राय करायची, घरातले पैसे पण संपवशील आणि ती मॅगी.
घरातले पैसे कशाला संपू मी?
मग तू जंक फूड खाऊन खाऊन.
नाही, काय नाही होत.
काय नाही होत, काय पोटात दुखन तो कळन तुला. डॉक्टर,
पोटात नाही, पोट माझं लय स्ट्रॉंग आहे.
हा डॉक्टरकडे नेऊन. चपात्या खाते का चपात्या?
खाते की.
चपात्या तिच्या नारड्यात गुतातात.
खाते मी.
किती खाते दिवसात नाही, खरं सांग.
दोन.
2 चपाती पोट भरतं का?
हा.
कुणाला सांगते मला उल्लू बनवती का?
भरत माझं.
हिचं पोट भरतं बरं का. हिच्या गप्पा ऐकून घ्या नुसत्या.
ही पोरगी आहे ना, ही जी पोरगी आहे ना, ही मला काय शांत बसून देणार नाही. सारखी किचनमध्ये बोलवीत राहील सारखी. ती पण भांडी घासून टाकायची बरं का स्वरा.
नाही, मी का वाचू?
का घासू म्हणजे?
मला पण काहीतरी रिवॉर्ड भेटायला पाहिजे.
हां, इथं ब्लॅकमेल करीत जा मम्मीला, ब्लॅकमेल ब्लॅकमेल करते ना.
अगं, मला रिवॉर्ड
हे बघा, तुम्हाला मी भांडी दाखवते. ही चार भांडी आहे जे तिला घासायची नाही म्हणजे त्याच्यामध्ये पण तिला रिवॉर्ड भेटायला पाहिजे. काय करते आता?
नको बनू भात.
हा, बनव बनव गुड्डू माझं. डाळ नको भिजत घालू लई. <laughs> कॅमेऱ्यात काय येडू, कॅमेऱ्यात घुसती का? काय काय टाकलं स्वरा?
काय माहिती.
काय टाकलं काय माहिती, पण बघून घ्या बाबा तुम्ही. मसाला टाकला का स्वरा? आणि तिने किचन पसारा तर बघून घ्या. जाऊ दे. पाणी काय एवढं टाकते?
कमी टाकून.
दोन दोन लाल मिरच्या. आता वरून मसाला टाकणार आहे. हे थांब, वरून नको टाकू स्वरा. ती म्हणते आता मी भातातलं पाणी काढून टाकते, नको का टाकू. या छोट्या टोपामध्ये आता भात गरम कर. हिने पाण्यातच तेल टाकले. आता थांब जरा, हे गरम होऊ दे. टाक. आता मी वरून मसाला टाकणार भातामध्ये. टाकून घे, टाक थोडंसं. हळद टाकली. मिरची पावडर टाक. ती टोपाच्या बाहेर चालली बाळा. तिने एवढी मेहनत केली ती आपल्याला वायाला नव्हते घालवायची. आणि ती मला स्टार्टिंगला बोललेली की मम्मी माझं मीच करणार आहे सगळं, तू काय लक्ष देऊ नको. आणि मी लक्ष नाही दिलं तर बाईने त्याच्यामध्ये मसाला टाकायचाच विसरली. फक्त कांदा टाकलेला आहे तिने. जाऊ दे, आज अशा टाईपचा मसाले भात खाऊन बघू. पोरांना कायम अप्रिशिएट करायचं असतं. तिने अद्रक लसूण तर टेचून घातलं, पण तिला बाकीचं काय टाकायचं ते तिच्या डोक्यात नाही बसलं. ठीक आहे, चला आता झाकण लावून ठेवूया. एक दोन शिट्ट्या घेऊया आणि आपला मसाले भात कसा होतोय स्वराच्या स्टाईलचा ते बघूया. स्वरा, पोरांना अप्रिशिएट करायचं असतं, याचा अर्थ असा नाही की मम्मीसाठी किचनवरती एवढा पसारा तू घालून ठेवायचा. आणि मॅडम बसल्या आहेत पप्पाला ग्रीटिंग बनवायला. ग्रीटिंग अजून पूर्ण नाही झाली. काय स्वरा, इंक आहे का काय आहे?
इंक.
स्वराचा भात बघूया आपण कसा झालाय ते. खिचडी झाली आहे नुसती, छान झालाय दिसताना तर छान दिसतोय. टेस्टी आहे की कसा आहे तो स्वराच सांगेल टेस्ट करून. स्वरा चल जेवूया चल. स्वराने खूप सुंदर असं गिफ्ट बनवलेलं आहे, ग्रीटिंग बनवलेलं आहे पप्पांसाठी तिच्या.
अगं
स्वराला एवढी घाई झाली आहे, स्वराला एवढी घाई झाली आहे केक कापायची. ती पप्पाला म्हणती पप्पा लवकर लवकर उरक ना, तिला केक खायचा आहे कापायचा नाही.
कापायचा आहे.
साईडला.
तिच्या पप्पाला तिने इन बिन करायला सांगितलं, पप्पा इन कर. चलो चलो काट.
लावायला मदत करा ना, कसे आहेत तुम्ही?
आम्ही असेच आहे. झाले लावून. चला आता कटिंग करायला सांग पप्पाला.
कटिंग
केक काटते हे.
सोड चालेल.
<laughs>
थांब नाही बाजूला करा.
हॅपी बर्थडे तुम्हाला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to ए ए ए, पप्पाचा बर्थडे.
Swara. चल.
तुझा बर्थडे आहे का?
त्या पप्पा, आता आपलं काही काम नाहीये.
केक चांगला आहे ग, टेस्टी आहे.
मग स्वरा the great choice आहे ना.
अक्षरशः केक, अक्षरशः पूर्ण केक माझ्या तोंडात चालला त्या पोरीने. सर, केक टेस्टी आहे.